अरे भाऊ, हे नाम म्हणजे नेमकं काय असतं? शाळेत शिकवलं होतं पण विसरलो. अरे, एवढंच लक्षात ठेव, नाम म्हणजे नाव, कुणाचंही नाव, वस्तूचं, प्राण्याचं, ठिकाणाचं. म्हणजे गणेश, माझा कुत्रा, शाळा, हे नामच ना रे? बरोबर. आणि नामाचे प्रकार सुद्धा असतात. अरे वा, कोणते? व्यक्तिवाचक, जातीवाचक, समूहवाचक, भाववाचक. थांब थांब, थोडं स्लो सांग. व्यक्तिवाचक म्हणजे एखाद्या विशिष्ट व्यक्तीचे नाव, जसं साई, भारत. जातीवाचक म्हणजे जातीचं नाव, जसं मुलगा, शहर. समूहवाचक म्हणजे समूह, जसा गट, सेना. भाववाचक म्हणजे भाव किंवा अवस्था, जसं प्रेम, दुःख. वा, आता लक्षात आलं. नाम म्हणजे नाव आणि त्याचे प्रकार म्हणजे नावांचे प्रकार.